नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
नगरपालिका मतमोजणीला उरले सहा दिवस शिल्लक, विजयी उमेदवारांची मिरवणूक काढण्यास मनाई. जिल्ह्यातील दहा नगरपरिषद आणि तीन नगरपंचायतींची निवडणुकीच्या मतमोजणीसाठी फक्त सहा दिवस शिल्लक राहिले आहेत. पन्हाळा, मलकापूर, वडगाव, हुपरी, जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड, गडहिंग्लज, कागल, मुरगुड या नगरपरिषद व हातकणंगले, आजरा व चंदगड नगरपंचायतींसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान झाले होते. त्यानंतर बरीच आकडेमोड करून शांत राहिलेल्या कार्यकर्त्यांची उत्सुकता आता पुन्हा वाढली आहे. नगरपरिषद व नगरपंचायतींच्या मतदारसंघनिहाय मतमोजणी ठिकाणच्या परिसरात जिल्हा दंडाधिकारी अमोल येडगे यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये रविवारी एकवीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजल्यापासून ते मतमोजणी संपेपर्यंत निर्बंध लागू केले आहेत. मतमोजणी दिवशी मतमोजणी ठिकाणापासून दोनशे मीटर सभोवतालच्या परिसरात मतमोजणी कर्मचारी, पुरवठादार, उमेदवार व त्यांनी नियुक्त केलेल्या प्रतिनिधींव्यतिरिक्त कोणत्याही व्यक्तीला प्रवेश करणे, मतमोजणी कालावधीत अथवा मतमोजणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कोणत्याही प्रकारच्या लाऊडस्पीकरचा वापर सक्षम पोलीस अधिकाऱ्यांच्या लेखी पूर्व परवानगीशिवाय रस्त्यावर, व्यासपीठावर किंवा फिरत्या वाहनावर बसवून करणे, आदर्श आचारसंहितेचा भंग होईल अशा प्रकारचे भाषण करणे, नक्कल करणे, चित्रे, चिन्हे रेखाटणे अगर त्यांचे प्रदर्शन करणे अथवा तत्सम कृती करणे, मतमोजणी ठिकाणापासून दोनशे मीटर परिसरामध्ये मोटारगाड्या, वाहनांचा वापर करणे अथवा थांबवणे, निवडणुकीच्या अनुषंगाने वापरात असलेली शासकीय वाहने वगळून यावर निर्बंध घालण्यात आले आहेत. मतमोजणी ठिकाणच्या दोनशे मीटर परिसरामध्ये कोणत्याही व्यक्तीने mobile phone, cordless phone, wireless set किंवा तत्सम इलेक्ट्रॉनिक साहित्य बाळगणे, वापरणे, भारत निवडणूक आयोगाने प्राधिकृत केलेले अधिकारी आणि मतमोजणीसाठीच्या कामाशी निगडीत कर्मचारी वगळून मतमोजणी ठिकाणी उमेदवार, मतमोजणी प्रतिनिधी वा इतर प्रतिनिधी यांनी मोबाईल वापरणे किंवा फोटो काढणे अथवा चित्रीकरण करणे, तसेच गोपनीयतेचा भंग होईल अशी कृती करणे, कोणत्याही प्रकारची शस्त्रे, अग्निशस्त्रे, दारुगोळा इत्यादीची वाहतूक जवळ बाळगणे अथवा वापरणे, सुरक्षेच्या कारणास्तव नेमले पोलीस अधिकारी, कर्मचारी वगळून यावर निर्बंध आहेत.
मतमोजणीची ठिकाणे: पन्हाळा पन्हाळा नगरपरिषद सांस्कृतिक हॉल, मयूर उद्यान. मलकापूर मलकापूर नगरपरिषद कार्यालय, दुसरा मजला सभागृह. वडगाव मराठा समाज सभागृह, छत्रपती शिवाजी महाराज चौक. हुपरी सभागृह, केंद्रीय प्राथमिक शाळा. हातकणंगले पहिला मजला सभागृह, तहसीलदार कार्यालय. जयसिंगपूर सिद्धेश्वर यात्री निवास येथील नगरपरिषद कार्यालय. शिरोळ सभागृह, पहिला मजला, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत. कुरुंदवाड जिम्नॅशियम हॉल, तबक उद्यान. गडहिंग्लज पॅव्हेलियन इमारत, गांधीनगर. आजरा मुख्य सभागृह, नवीन प्रशासकीय इमारत. चंदगड चंदगड तहसीलदार कार्यालय. Kagal Savitribai Phule market, Jaisingrao park. Murgud Doctor Babasaheb Ambedkar बौद्ध विहार. निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहून निवडणूक मतमोजणीची प्रक्रिया विनाअडथळा व भयमुक्त वातावरणात पार पडली जाणे आवश्यक आहे. यासाठी जिल्हा दंडाधिकारी अमोल येडगे यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये एकवीस डिसेंबर रोजी विजयी उमेदवारांची विजयी मिरवणूक काढणे, विजयी उमेदवारांच्या कार्यकर्ते, कोणत्याही व्यक्ती, राजकीय पक्ष, संस्था यांनी गावातून शहरातून मिरवणूक, रॅली काढणे, सार्वजनिक ठिकाणी गुलाल उधळणे अथवा त्याचा वापर करणे, फटाके लावणे, फोडणे या कृती करण्यास मनाई केली आहे. हा आदेश एकवीस डिसेंबर रोजी कोल्हापूर जिल्हा कार्यक्षेत्रासाठी लागू राहील. हा आदेश तातडीचे प्रसंगी एकतर्फी देण्यात येत आहे. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या विरोधात कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे.
Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.